नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील. आज मी तुमच्यासाठी आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. रेशन कार्डची KYC झाली की नाही हे कसं चेक करायचं आहे, रेशन कार्डची KYC कशी करायची याचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. ती KYC झाली की नाही हे कशी चेक करायची हे याविषयी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग आपण व्हिडिओला चालू करू. जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू. तुमची eKYC झाली की नाही हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला दोन ॲप्लिकेशन डाउनलोड मारायचं. पहिला आहे आधार फेस RD, हे फक्त डाउनलोड करून ठेवायचं आहे आणि दुसरा आहे मेरा eKYC. हे मेरा eKYC application download केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला मेरा eKYCचा आयकॉन दिसेल. इथे सर्वात प्रथम आपल्याला स्टेट टाकायचं आहे, जे आपला स्टेट आहे ते इथं टाकायचं आहे, महाराष्ट्र टाकायचं इथं. महाराष्ट्र टाकल्यानंतर लोकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्याचं KYC check करायचं आहे तुम्हाला त्याचं इथं आधार कार्ड क्रमांक इथं आता आपल्याला टाकायचा आहे. मी इथं आधार कार्ड क्रमांक टाकत आहे. आता आधार नंबर टाकल्यानंतर OTPवरती क्लिक करायचं आहे. OTPवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येणार आहे. जो आधार कार्डला लिंक आहे त्याच्यावरती इथं OTP तुम्हाला भेटून जाणार आहे. आता OTP आल्यानंतर OTP आपण इथं टाकायचं आहे मित्रांनो, आणि इकडे आपल्याला सबमिटवरती आता क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचे पूर्ण डिटेल्स भेटून जाणार आहे. बेनिफिशरी डिटेल्स इथे दिलेले आहे. तर इथे सर्वात प्रथम आपल्याला काय येणार आहे, तुमचं नाव येणार आहे. ज्याचे तुम्ही KYC check करताय त्याचं पहिल्यांदा नाव येणार आहे, इथं नाव येणार आहे. त्यानंतर स्टेट येणार आहे. तुमचा जो आधार कार्डचा नंबर आहे तो आधार कार्डचा नंबर इथे तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यानंतर खाली आहे डिस्टन्स दिलेला आहे, म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे तो इथे दिलेला आहे. त्यानंतर खाली यायचं आहे eKYC status, इथं वाय दिसते म्हणजे तुमची eKYC status yes झालेले आहे. जर नसेल तर इथं एन नो येतो किंवा काहीच येत नाही. जर तुमची eKYC status इथं काहीच दाखवत नसेल तर eKYC कशी करायची ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जावा, तिथे हा माझा व्हिडिओ भेटेल. इथे पेस eKYC आहे, त्याच्यावरती जाऊन आपल्याला KYC करायची आहे कशी याची माहिती मी मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती दिलेली आहे. KYC भेटून जाईल. KYC झाल्यानंतर एक हप्त्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे की KYC झाली की नाही, हे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.